नमस्कार मंडळी, मी यश डुमरे.
नमस्कार मंडळी, मी गौरी डुंबरे.
आजपासून आम्ही आमचा यूट्यूबचा प्रवास सुरू करत आहोत. तरी याहून शुभ दिवस काय असू शकतो?
कारण आज गणेश चतुर्थी आहे आणि आमच्या घरी आज बाप्पा विराजमान झालेले आहेत.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
तर मग कसा वाटला आमचा पहिला व्लॉग? आवडला असेल तर नक्की कमेंट करा.
आणि लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.